सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही?
माझं नाव गजानन प्रभाकर मुखारी, मौजे कलमुला येथून आलेला आहे मी मराठा आरक्षणासाठी.
आता तुम्हाला कसं वाटतंय, जे काही यश जी आर वगैरे निघाले आणि सरकारने जे काही डिसिजन घेतले?
हां, एकनाथ शिंदे सरांनी आपल्याला एक राजपत्र दिलेलं आहे सकाळी. ते राजपत्र दिले आणि आता आम्हाला योग्य तो वाटतंय बा आम्हाला आरक्षण भेटलं असं की आता एकनाथ सरांनी दिले ते राजपत्र, त्याच्यानंतर जे काय नोंदणी होती ते होईल ते होईल काही. आणि आम्हाला ते हे आहे ना, अं, उद्याच्याला आम्ही गावी निघणार आहोत. आजचा मुक्काम इथेच आहे आमचा. हां.
सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही?
लिंबाजी शेजराव मोरे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
आणि मराठा आरक्षण बद्दल काय सांगणार आहे तुम्ही सर?
काही नाही मॅडम, आम्हाला आज आ, शिंदे सरकारनं हे जे अल्टिमेटम त्यांना हे दिलं त्याच्याबद्दल आमचा आभारी आहोत आम्ही. आणि मराठा आरक्षण त्यांनी दिल्याबद्दल शिंदे साहेबाचे धन्यवाद हे करतो.
आता तुम्ही मुंबईमध्ये आले तर तुम्हाला कसं वाटतंय? फिरायला वगैरे काहीतरी बघितलं वगैरे गेले होते का?
हो ना, मुंबईचं तेच आमचा प्रॉब्लेम एकच होता. आम्ही आमच्या सोयीनं आलतो. आमची गाडी, आमचा सिलेंडर, आमचे अन्नधान्य सगळं आम्ही आमच्या परीनं सगळं चुलीसहित घेऊन आलो. पण हे आमचा प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह केला सरकारनं, म्हणून आम्ही खुश आहोत.
सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि मराठा आरक्षण बद्दल तुमचे तुम्हाला जे काही यश आता भेटले तर तुमचं काय म्हणणं आहे?
मी सुजित भीमराव चौरे, राहणार कलमुला, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथून आलेलो आहे. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आज काहीतरी परिपत्रक काढून मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामुळे आम्ही आता गावी वापस जात आहोत आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांवर खुश आहोत.
आता तुम्ही मुंबईमध्ये काय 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 करताय आणि फिरतोय की काय, क- कसं काय चालू आहे? जेवण वगैरे कसं काय करणार आहे? आताच निघणार आहे की कधी निघणार आहे हे तर सांगा सर.
जेवण
आणि आमच्या सोयीचं जेवण.
आता आम्ही आमच्या सोबत जेवणाची व्यवस्था घेऊन शिधा आमचा तांदूळ, गॅस सिलेंडर, पातेलं सर्व वस्तू आम्ही घेऊन आलो आणि आता आम्ही गावी वापस जाणार आहोत.
तर मुंबई आता तुम्हाला कसं वाटतंय? मरीन ड्राईव्ह वगैरे सगळे सगळे बघितले का?
आता आम्ही गेलो नाहीत, गेटवे ऑफ इंडियालाच आहोत सध्या. गेटवे ऑफ इंडिया नंतर मुंबई फिरून आम्ही वापस गावी जाणार आहोत.
धन्यवाद. सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही?
माझं नाव सुनील रामराव लेडंगे, राहणार कलमुला, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथून आम्ही आलेलो आहे.
आणि आता आम्हाला आरक्षण भेटलं की आता आम्हाला लय खुशी झालेली आहे. जरांगे पाटलामुळं आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे आणि आरक्षण हे आमच्या हक्काचं होतं, कोणाच्या बापाचं नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही नाईलाजास्तव मुंबईला आलो होतो. मुंबईला आम्हाला चांगली वाटली आणि मुंबईच्या लोकांचं पण सहकार्य आम्हाला भरपूर भेटलं. आता आमच्यापैकी एक हे ओबीसी बांधव आहेत, त्यांचा पण आम्हाला सहभाग होता. तसंच सर्व जातीतल्या लोकांनी आम्हाला सहभाग दिला आणि सहकार्य दिलं, त्यामुळे सर्व जातीतल्या लोकांचे पण धन्यवाद मानतो.
सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही?
माझं नाव मॅडम देवदास कामाजी बोकारे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील जे आहे.
आणि आरक्षणबद्दल काय सांगणार आहे सर?
आरक्षण समाधानी आहे. आज आमचा जो चाळीस वर्षाचा लढा होता, त्या चाळीस वर्षाचा लढ्याला आज आम्हाला यश मिळालं, त्याबद्दल शासनाचे आम्ही आभार मानतो.
तुमचे इतके वय झाले, तुम्हाला काय त्रास वगैरे आला का?
मॅडम, कसं आहे, मला त्रास होत गेला याची, पण आमच्या मुलाबाळाचं आम्हाला जे जे काही समजा होतं ते आम्हाला आरक्षण अगोदर मिळालं नाही. मी स्वतः सांगतो, माझ्या मुलाला शिकायला गेलं तर मला भरपूर पैसे लागले, हे लागले. आता आरक्षण जे मिळालं तर त्यामध्ये आम्हाला कसं आहे समजा तो सवलत मिळणार. इथून पुढे तरी मला जरी मोह जरी झाला असेल तर बाकीचा आमचा जे समाजाच्या समाजासाठी हे चांगलं काम झालं आहे, त्याबद्दल मी शासनाचे आभार मानतो.
धन्यवाद.